खिडकी आहे, पत्र्याचं घर आहे आपलं आणि खिडकी आहे. त्या खिडकीतून बघितलं की आपली विहीर दिसते. इथं डिश टीव्ही लावलेला आहे आम्ही आणि विहीर दिसते इथं लगेचच खिडकीमधून. घराशेजारी जवळच विहीर आहे आमच्या. आणि इथं असा किलबिट काला चाललाय का नाही चिमण्यांचा, किलबिल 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 की पाक आतमध्ये आवाज येतोय. झोप पण लागा नाही दुपारची. वागवा आता तर लयच करायला लागले. काय काय त्यांचं चाललंय काय माहिती. रोज काय एवढ्या ओरडत नाहीत त्या चिमण्या, पण आज का बरं एवढ्या ओरडत्या ती माझं मलाच काय कळणार आहे. काय झालं त्यांची भांडणं आणि कशावरनं त्यांची चालली ती भांडणं, हे आत्तापर्यंत मी शोध लावती या, पण मला काही शोध लागलेला नाही. ते एक लय घरटं आहे ती आणि एकाच झाडाला घरटी त्यांनी बनवलेले आहेत. सांगण्याचा उद्देश हाच आहे माझा की तुम्ही पाहू शकता एक एवढं असं भारी का नाही झाड आहे शिवरीचं, बारकच आहे हो का, तुम्हाला दिसतंय का इथं शिवरीचं? आ, झोप झोप आले आले इथं शिवरीचं बघा. आ, त्या एवढी एवढीशा शिवरीच्या झाडाला ह्यांनी एवढी घरटी केल्यात. थांब की बाबू, चिमण्या का वरडते ती सांगते मी. आली की आली, तू झोपतोवर मी आली. हो का, दिसलं का तुम्हाला? One two three four five पाच. त्या एवढी एवढीशा झाडाला आता ह्यांनी एवढी घरटी केली ती आणि कशावर भांडणं चालले ती काय माहीत नाही बरं का. आणि नुसतीच वरडते ती, मगाच्या पासून बघते या, नुसतीच आपलं त्यांचं वरडायचं काम चालले. आता इथं कृष्ण आलाय आमचं झोपायला. इथं बघा दिसतोय का तुम्हाला? आधारचा दिसणार पण कृष्ण तू तर तर कृष्ण झोपतो या, दिसणार पण खरंच नका तू दिसणारच, जाऊ दे तू काय दिसणार. आणि कृष्ण आलाय झोपायला आलाय आणि ह्यांचं मात्र आपलं वरडायचं काम चाललंय. म्हणून म्हणलं खिडकीतनं लक्ष गेलं, खिडकीतनं लक्ष गेलं माझं, तर ह्यांची भांडणं चालली ती या चिमण्या चिमण्यांची. एक ते भारी वाटतं तर ह्या चिमण्या वेगळ्याच आहेत त्या अशा एकदम कलर तर एवढं भारी आहेत का नाही. काय रे बाबू, चिमण्या दाखवते चिमण्या. तो त्या लय वराडतात बघ, का वराडतात कुणास ठाऊक आता त्या लय वराडतात चिमण्या. गेल्या उडून आता. आता इकडच्या साईडनं जर मी शूट करायला गेले का नाही, ह्या चिमण्यांचा आहे ना बरोबर ही होईल त्याला वरडायला थांब त्याला.
उडून जाते ना, म्हणून मी त्यांना काही डिस्टर्ब करत नाही. त्यांना काय भांडायचं बाय भांडून घ्या. का लय दिवसात भांडला नसताना पाहुणे रावळी तुमची गोळा झाली असत्या नाही का. आमच्या फक्त काय झोपामोड करू नका बघा. काय नुसतं वरडायचं काम चाललंय, मला काय तुमचं कळा नाही. जरा हळूने कालवा करा की काय तुमचा नसता आ. नाही बाबा तुम्हाला काय बोलणार, तुमच्या शेजारीच आम्ही घर बांधले म्हणल्यावरती तुमचाच रुबाब असणार ना. आम्ही काय आज आहे तर उद्या चाललो. इथं तुम्ही तुमची प्रॉपर्टी इथं तुमची नाही का, प्रॉपर तुम्ही राहणार. माणसाने आली पुण्याहून, दोन दिवस राहायचं निघायचं, ते आम्हाला बोलती, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळं तुम्हाला काय बोलत नाही मी, मला काय भांडायचं आहे ते भांडा. ठीक आहे, चला मित्रांनो, बाय.